अडीच ग्रामचे किती?
सहा ग्रामचे झुमके. काय पाहिजे?
लॉंग चांगलं वाटतं ना.
लटकन, फक्त
हम्म.
हा.
लटकनच पाहिजे ना तुम्हाला.
छान आहे.
छान आहे.
आपल्याला कुठं सगळं
चांगलं भेटेल.
<laughs>
क्लिअरिटी येत नाही आयफोन. माझ्या पण मोबाईल एवढा क्लिअरिटी पण अं, ते इंस्टाग्रामला घेत घेतच नाही, साधा आहे आयफोन.
आयफोन आहे तरी का घेत नाही म्हणजे काय होतंय?
किती क्लिअरिटी एकदम मस्त.
हम्म.
पण पण आता येईल तेव्हा येईल.
क्लिअरिटी क्लिअरिटी येते.
क्लिअरिटी काय नाही, मला क्लिअ क्लिअरिटी ते
कोणते
सिक्स्टीन प्रो
वाटतच
घेतले दाखवा.
प्रो चांगला आहे, सिक्स्टीन प्रो मॅक्स चांगला आहे.
पुढे
ते.
घेतले पण.
हा, अ, हे करा ना, कमी करा तेवढे.
हा, ताईंनी करत
आता कमी केलं ना.
तुमची पॅकिंग पण झाली बघा ही.
हा, पॅकिंग झालं, क्लिअर झालं आणि घेऊन जावं बस.
<laughs> पॅकिंग होऊन नाही, त्यांना माहित आहे मी जी.
एक हा एक पाहिजे असं.
सिंगल.
हा असं.
सिंगल तर हेच घ्या ना.
मग हे कितीला?
सिंगल तो पण तशीच ना सांग, हे पण दहा.
मग एक सहा सहा हजाराला आहे का?
हे दोन सहा हजाराला आहे ना?
हे दोन आहे ना, जोडी आहे.
हा, मग बस ना.
दाखव ना मी.
ते महाग आहे.
आणि हे जॉईंट आहे.
नाही ग, हे छान आहे, हे चांगलं जॉईंट पण आहे आणि ते साखळी, चपटी साखळी आहे.
हे जॉईंट आहे ना.
छान दिसतंय.
लावून बघा एकदा, एकदा एक एक लावून बघा तुम्ही.
लुक चेंज खरंच.
जो चांगलं वाटलं तर घ्या.
हा, तेच ना.
तर मला एकच
छान वाटतं हे पण. असं झोपीत हे नाजूक हे नाही होणार.
हे बघ लुक चेंज, हे बघ लुक चेंज.
हम्म. दिसतंय.
मग लगेच चेंज दिसतं अगं.
पण हे असं हे होणार नाही ना झोपीत वगैरे?
नाही, काही नाही होणार.
ती ऑलरेडी चपटी, त्याला नाही काय होणार.
त्याला काहीच नाही होत.
फक्त तुटायची भीती वाटते.
पुन्हा ह्याला ना दहा वर्ष पंधरा वर्ष वापरलं तर.
हम्म?
हम्म, वापरतात लोक. आईंचे होते, बघितलेले का तू?
हा हा हा.
पण हे हे जास्त टिकत आहे.
चांगले चांगले चांगले. डोळे झाकून घे.
हे महाग दिसतं ना थोडेसे.
ते कितीला?
हे जरा महाग पडले. हे आपले सव्वा ग्राम.
ते पण चांगले होते का? पण नाही, हे असं
हे ग्राम दीडशे, हे दीडशे.
सोनं करायचं आहे ना, विचार नाही, विचार म्हणजे कधी हे नाही करायचं,
हम्म.
दहा हजार पाचशे ऐंशी.
डोळे झाकून करायचं.
हे ना.
हम्म.
हे दोन दोन, हे पण छान वाटतं. हे दोन दोन येणार का साखळ्या?
हा, हे दोन येणार.
मग ह्या कानात दोन आणि ह्या कानात दोन, दहा हजारामध्ये चांगलं
दहा हजार पाचशे ऐंशी.
घेऊयाच.
दोन दोन आहेत.
हे सिंगल हेच हे लावू आपण. काही कमी करता ना ह्याच्यात?
ठीक आहे.
एक दोन.
मस्त छान.
काय
<laughs> त्यांनी त्यांच्या कानाला लावून दाखवलं होतं.
बघा, ते म्हणतात काय घेत नाही काय घेत नाही, तर घेतलं घेतलं आता बघा.
मग
घेऊ का लगेच? आताच मी घरी आले ना, असं चाललंय बघा. ही स्वयंपाक करायचा एक तो उशीर झाला आणि काय झालं तुम्हाला सांगते काय झालं सोनाराच्या दुकानात. हे बघा असे चालले आणि बसले मी कवाची चहा वगैरे पिला आणि काय झालं, मी आले बिल्डिंगच्या खाली आणि प्रांजलची बॅगच त्या सोनारच्या दुकानात राहिली. परत मला मागं जावं लागलं पाय तंगडत. आणि
तो का येडे म्हणजे का एवढं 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 काटे कोण कोण फेकत स्वप्नात?
कुठे टाकलं बघ तिथे शॉपनर आहे तुझं.
ते वाला तर नाही, हे वाला तर
बरं झाडून काढ. चल प्रिशा मला जाऊ दे, मला स्वयंपाक करायचा आहे.
नाही. थांब.
उशीर झालाय, आठ वाजले, स्वयंपाक करायचा आहे. आणि ना माझी पाठ पण आता लय वेळची गळून गेली. आज काय गुरुवार आहे आपल्या इथं, त्याच्यामुळे साधं सोपंच बनवायचंय, व्हेज बनवायचंय. पण त्यालाच लय वेळ चाललाय. चल प्रिशा मी तुला गाणे लावते, चला गाणे लावू, गाणे गाणे चल.
थांब. आता आता
हो बरं माझा मेकअप खराब होईल तर असं चाललंय. आता करते स्वयंपाक, उशीर झाला यायला. आणि
थांबी ए ए वाका
दोन तीन दिवस झाले मी काय व्हिडिओ वगैरे पोस्ट नाही करत.
ए ए वाका वाका ए ए
वांग्याची भाजी बनवणार आहे आणि चपात्या बनवणार आहे, भात बनवणार.
ए ए वाका
हा सामियामा ए वक्का वक्का ए ए.
थांबी ए ए वाका वाका थांबी ए ए वाका वाका ए ए.
हे बघा कसं गाणं म्हणते. चला लय काम पडले, स्वयंपाक करायचा आहे. तर कानातल्याची खरेदी केली, तर म्हटलं जाऊ द्या, होते थोडेसे सेविंग केलेले पैसे. म्हटलं ताईंच्यामुळं मला, म्हणजे ताईंचं कसं असतं सोनं खरेदी तुम्ही बघितले त्यांच्या प्रत्येक व्हिडिओमध्ये काय ना काही काय ना काही त्या दर महिन्याला खरेदी करत असतात. तर मग म्हटलं चला मी पण करन म्हटलं, सेविंगचे होते थोडेफार पैसे आणि मग मी केले कानातले त्याचे. आणि साखळी साखळी कानातले आहेत आणि थोडेसे आता कसे केले ते तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवन. छान आहेत, छोटेसेच आहेत आणि एकदम छान आहे आणि एकदम छान भेटले मला. हे बघा हे टॉप्स होते माझ्याकडं नाही का, हे लय दिवसापूर्वी केले होते आणि माझ्या कानात जात नाही जात नाही म्हणून मी एक वर्ष काय कानामध्येच घातले नाही. तर आज मुहूर्त भेटला तर आज घातले. बिगर कानातल्याचं पण कसं सोन्याच्या कानातले असून आपण वापरत नाही म्हणजे काय उपयोग आपलं ना. तर मग ताईंच्या नादान तरी म्हटलं चला आता ह्या निमित्ताने कसं ह्यांच्या मिस्टरांसोबत सोनाराच्या दुकानात गेले ना, मग मला त्यांचं कसं असतं पटपट आवर चल पटकन. आणि प्रिशाला ठेवलं होतं ह्यांच्याकडे ह्यांच्याकडेच. आणि मग म्हटलं काय कपडे वगैरे खरेदी करायचं म्हटलं बायका बायकांचं काय नाही वाटत, पण या माणसांसोबत कोणत्या वस्तू खरेदी करायला गेलं ना तर त्यांचं एकच असतं, उशीर झाला आणि ते बडबड बडबड. मग त्याच्यामुळे मग म्हटलं ताईंसोबत जाते, ताईंच्या याच्यामुळं तरी म्हटलं झालं माझं एक प्रकारे. आणि तर चला आता करते स्वयंपाक, उशीर झाला आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि छान झालं खरेदी केल्यानंतर जरा बरं वाटतं, थोडीशी सेविंग होती पैशाची. आपण कसं थोडंसं जपून वापरतो, मा म्हणजे घरात आपण पन्नास कमवले, चाळीस खर्च झाले, तर दहा हजार जे वाचलेले आहेत त्याचेच आपण काही ना काही आपल्या स्वतःसाठी किंवा काहीतरी करत असतो. तसंच मी काहीतरी केले. आणि माझा यूट्यूबचा पगार पण आला होता मागच्या वेळेस, तर त्याच्यामुळं शक्य झालं, नाहीतर कसलं काय. तर चला बाय बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. खूप दिवसानंतर मी व्हिडिओ पण पोस्ट करते, कारण मी काढत नाही सध्या, आई गेल्यापासून काय व्हिडिओ वगैरे नाही. पण आता इथून पुढं मी रोजच्या रोज व्हिडिओ पोस्ट करत राहील. ही माझी ड्युटी आहे आणि रोजच्या रोज आपली ड्युटी आपण पूर्ण केली पाहिजे. तर चला बाय बाय, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. हा व्हिडिओ कसा आवडला आणि पुढचा व्हिडिओ सोनाचा सोन्याचा असेल मी कशी खरेदी केली ते छान आहे, मस्त आहे, तुम्ही पण एकदा घ्या स्वतःसाठी. तर चला बाय बाय. हां, मातीला काय माती खायची सवय लागली काय माहिती.